आपला जो मटन कलेजी मसाला आहे ना आगरी पद्धतीतला तो रेडी झाला आहे. तुम्ही पाहू शकता कलेजीचे पीसेस, त्याचबरोबर जो मसाला खूप छान असा शिजला आहे. वर घातली फ्रेश कोथिंबीर गार्निशिंगसाठी आणि इथे घेतल्या तांदळाच्या भाकरी. तांदळाच्या भाकरीसोबत खूप छान अशी टेस्ट येते. तुम्हाला जे आवडेल तुम्ही त्याच्याबरोबर खा आणि आनंद घ्या. तर इथे पाहू शकता कलेजी 1 किलो क्वांटिटीत आहेत, पीसेससुद्धा खूप मोठे आहेत, स्वच्छ अशी धुवून घेतली आहे. आता सर्वात अगोदर आहे ना मित्रांनो याच्यात एक 2 चम्मच आहे ना अद्रक लसूण मिरचीची पेस्ट घालायची आहे. त्यानंतर ही दही आहे ते पाहू शकता तुम्ही, ही दही घालायची आहे जेणेकरून कलेजीत एक छान असा स्वाद, फ्लेवर येईल, टेस्ट येईल आणि डायजेशनसुद्धा खूप छान होईल. त्यानंतर 1 चम्मच घालूया आपला आगरी लाल तिखट. आता हा जो कलेजी आहे ना त्याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया आणि छान असं एक 15 ते 20 मिनिटाला रेस्ट देऊया, जे काय मसाले प्रॉपर असे त्या कलेजीमध्ये लागतील. मित्रांनो आपला जो लसूण आणि काय खडे मसाले आहेत ना तेलात त्यांना व्यवस्थित फ्राय करून घेतला आहे. आता या स्टेजवर हे काय कढीपत्ते फ्रेश हे घालूया, छान असं तडकून देऊया. तर मित्रांनो आजची आपली डिश रेडी झाली आहे. जो आपण मटन कलेजी मसाला बनवला होता आगरी पद्धतीत झणझणीत, तर तोंडाला पाणी येतोय, एक बाईट घेतो, थोडा ग्रेव्ही मसाल्यात डीप करतोय. खूप सुंदर छान अशी शिजली गेली आहे. एक बाईट आपण आहे ना तांदळाच्या भाकरीसोबत घेऊया. नमस्कार मित्रांनो, मी निलेश तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, एका नवीन रेसिपीमध्ये. तर मित्रांनो आज तुम्हाला आहे ना आगरी पद्धतीतली मटन कलेजी सुखा कशी बनवायची आणि कोणते कोणते साहित्य घेतले आहेत ही संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी देणार आहे. तर मित्रांनो संपूर्ण व्हिडिओ आहे ना सुरुवातीपासून शेवटपर्यंत अवश्य पहा. कोणते कोणते मसाले घेतले आहेत, काय काय घातलं आहे आणि कशा प्रकारे आपण मटन कलेजी सुखा लटपट मसाल्यात बनवले आहे ना हे संपूर्ण पहा. तर चला मित्रांनो सर्वात अगोदर आहे ना कोणते कोणते साहित्य घेतले आहेत आणि काय काय वापरलं आहे ही जी मटनची आपण कलेजी बनवतोय सुखी मसालेवाली ते संपूर्ण पाहून घ्या. आणि व्हिडिओ जर आवडला ना तर माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा छान छान अशा आणि सबस्क्राईब करा माझ्या यूट्यूब चॅनलला. तर चला मित्रांनो, वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर साहित्य वगैरे जाणून घ्या, काय काय घेतलं आहे आणि कसं कसं आहे ते. आगरी पद्धतीतली ही मटन कलेजी सुखा आहे ना, अवश्य तुम्ही सुद्धा बनवा आणि आनंद. मित्रांनो, मटन कलेजी सुखा बनवण्यासाठी आजचा जो मुख्य इंग्रेडियंट आहे तो आहे कलेजी. पाहू शकता ही प्युअर कलेजी आहे, 1 किलो क्वांटिटीत घेतली होती. त्यानंतर ना मित्रांनो इथे एक 200 ते 250 ग्राम कांदे आहेत, बारीक चिरले आहेत, तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार गरजेनुसार घ्या. इथे 2 टोमॅटो आहेत, ते सुद्धा बारीक चिरून घेतले आहेत. इथे कोथिंबीर आहे गार्निशिंगसाठी. इथे काय खडे मसाले आहेत, त्याच्यात तेजपत्ता आहे, दालचिनी आहे, एक स्टार फूल आहे, त्रिफळ आहे, छोटी विलायची मोठी विलायची आहे, लवंग आहेत आणि काळा मिरी आहे. इथे एक वाटण आहे खोबऱ्याचा, खोबरा, मिरची, अद्रक, लसूण हा आमच्या आगरी पद्धतीत असतोच, मटण मच्छी काही असू द्या त्याच्यामध्ये आम्ही वापरला जातो. पुढे मी डिटेल सांगेनच. त्याचबरोबर इथे आहे ना अद्रक लसूण मिरचीची पेस्ट आहे तिखटपणासाठी. इथे एक 100 ग्राम दही घेतली आहे. त्यानंतर इथे आपला लाल मसाला आहे, आगरी लाल मसाला. इथे हळद आहे, इथे अख्खे गरम मसाले आहेत वाटलेले. त्याचबरोबर इथे धणे पावडर आहे, इथे लसूण आहे, इथे कढीपत्ता आहे आणि इथे मीठ आहे. तर मित्रांनो, ह्या संपूर्ण साहित्यात हे ना आज आपण सुखा मटन कलेजी मसाला बनवणार आहोत. संपूर्ण माहिती वगैरे तुम्हाला समजली असेल कोणते कोणते इंग्रेडियंट घेतले आहेत. जो आपण मटन कलेजी बनवतोय सुखा मसाल्यात लटपट आगरी पद्धतीतली स्पायसी तिखट, त्यासाठी तर संपूर्ण साहित्य वगैरे समजले असतील, व्यवस्थित समजून घ्या कशा प्रकारे बनवतोय आणि या रेसिपी डिशचा आनंद घ्या. तर सर्वात अगोदर मित्रांनो आपण एक मॅरिनेशन करून घेऊया. तर इथे पाहू शकता कलेजी 1 किलो क्वांटिटीत आहेत, पीसेससुद्धा खूप मोठे आहेत, स्वच्छ अशी धुवून घेतली आहे. आता सर्वात अगोदर आहे ना मित्रांनो याच्यात एक 2 चम्मच आहे ना अद्रक लसूण मिरचीची पेस्ट घालायची आहे. त्यानंतर ही दही आहे ते पाहू शकता तुम्ही, ही दही घालायची आहे जेणेकरून कलेजीत एक छान असा स्वाद फ्लेवर येईल, टेस्ट येईल आणि डायजेशनसुद्धा खूप छान होईल. त्यानंतर 1 चम्मच घालूया आपला आगरी लाल तिखट. आता आपण फक्त मॅरिनेशन करतोय. त्यानंतर 1 चम्मच घालूया हळदीचा. त्यानंतर 1 चम्मच मित्रांनो घालूया आपले हे जे अख्खे गरम मसाले आहेत कुटलेले. त्यानंतर 1 चम्मच घालूया धणे पावडर, 1 चम्मच घालूया मीठ. आता आपण चवीनुसार मीठ घालायचे, नंतर आपण पुन्हा घालणार आहोत.
आता हा जो कलेजी आहे ना त्याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया आणि छान असं एक 15 ते 20 मिनिटाला रेस्ट देऊया. जे काही मसाले प्रॉपर असे त्या कलेजीमध्ये लागतील, जे दही वगैरे घातलं आहे ते. आता मी टोमॅटोसुद्धा घेतले आहेत 2, तुम्हाला मी सुरुवातीलाच सांगितलं. त्यासाठी दही आहे ना एक 70 ते 100 ग्रामच्या क्वांटिटीतली होती, तर मी त्याच्यातली अर्धीच दही घातली आहे, जास्त आंबटही नको होण्यासाठी. आणि आपण इथे कांदा वगैरे वापरणार आहोत, याची तुम्ही काळजी घ्या. तर चला मित्रांनो, मॅरिनेशन तर आपला झालं आहे. याला आहे ना एक 15 ते 20 मिनटं रेस्ट देऊया आणि तोपर्यंत कांदा टोमॅटो हे संपूर्ण तेलात भाजून आहे ना छान असा त्याचा मसाला बनवूया. तर मित्रांनो इथे घेतली नॉनस्टिक कढाई, नॉनस्टिक पॅन तुम्ही काही बोलू शकता, तुमच्याकडे जे काय असेल तर तुम्ही घ्या. आता सर्वात अगोदर याच्यात घालूया तेल. आता मी नेहमी सांगतो नॉनव्हेज म्हटलं की तेलाची क्वांटिटी थोडी जास्तच हवी आहे. त्याच्यात आपण आज मटनची कलेजी बनवतोय सुखा मसाल्यात लटपट, तर तुमच्या गरजेनुसार तेल घाला जेवढी आवश्यकता आहे तेवढी. त्यानंतर व्यवस्थित तेलाला गरम करून घेऊया. आता 1 किलोची क्वांटिटी तर तेलाची क्वांटिटी थोडी जास्तच हवी आहे, कारण मसाल्यात बनवतोय, टेस्टी तर झालीच पाहिजे ऑफकोर्स. त्यासाठी मी माझ्या गरजेनुसार तेल घातलं आहे. तर मित्रांनो सर्वात अगोदर आहे ना तेल तर आपला व्यवस्थित गरम झाला आहे. हे काय बेसिकचे खडे मसाले आहेत, मी सुरुवातीलाच सांगितलं, दालचिनी आहे, स्टार फूल आहे, त्याच्यानंतर तेजपत्ता आहे, छोटा लवंग मोठा लवंग आहे, विलायची आहे, हे संपूर्ण खडे मसाले घालूया. त्याचबरोबर इथे पाहू शकता लसूण घेतला आहे, लसूण घालूया आणि व्यवस्थित लसूण आणि जे खडे मसाले आहेत ना त्याला तेलामध्ये फ्राय. मित्रांनो आपला जो लसूण आणि काय खडे मसाले आहेत ना तेलात त्यांना व्यवस्थित फ्राय करून घेतलं आहे. आता या स्टेजवर हे काय कढीपत्ते आहेत फ्रेश, हे घालूया, छान असं तडकून देऊया. आपला कढीपत्ता सुद्धा व्यवस्थित फ्राय झाला. आता हा बारीक चिरलेला कांदा आहे ना हा घालूया आणि कांद्याला आहे ना मऊ मुलायम करून घेऊया. कांदा आपला मऊ मुलायम गोल्डन कलर होईल त्याचनंतर हा टोमॅटो सुद्धा घालणार आहोत आणि यांना व्यवस्थित यांना भाजून घेणार आहोत. आणि ज्यावेळेस आपण घरगुती मसाले घालू ते तुमच्यापर्यंत मी शेअर करेन. त्यानंतर आपण ही जी वाटण बनवतो त्याच्यात अद्रक, लसूण, मिरची आणि कढीपत्ता, कोथिंबीर घालून एक तिखट अशी पेस्ट केली ही घालणार आहोत. आणि मित्रांनो हा जो वाटण बनवला आहे ना हा सुद्धा आपण घालणार आहोत. पुढे तुम्हाला मी दाखवेन. ह्या वाटणात ना ओला खोबरा आहे, अद्रक आहे, लसूण आहे, मिरची आहे आणि हे संपूर्ण बॅटर घालून एक वाटण असा छान बनवला आहे. तर चला मित्रांनो हे जे कांदा वगैरे आहे ना, कांदा टोमॅटो जो काय मसाला आहे ना तो बनवून घेतो आणि ज्यावेळेस आपण घरगुती मसाले घालू ना त्यावेळेस तुम्हाला मी पुन्हा भेटतो.
मित्रांनो एक 10 मिनटं झाले आहेत. जो आपला बॅटर आहे ना याच्यात फ्राय पॅनमध्ये कढईमध्ये व्यवस्थित शिजतोय. त्याचबरोबर ही जी आपली मटनची कलेजी आहे ना तीसुद्धा व्यवस्थित अशी मॅरिनेशन झाली आहे, तुम्ही पाहू शकता. तर चला फ्राय पॅनवरचं आहे ना झाकण काढूया आणि पाहूया कंडिशन. तर पाहू शकता मित्रांनो, कांदा, टोमॅटो, लसूण, कढीपत्ता जे काय खडे मसाले घातले होते, त्यानंतर याच्यात जे अद्रक लसूण मिरचीची पेस्ट आणि जो आपण खोबऱ्याचं वाटण मी सुरुवातीला सांगितलं ते संपूर्ण व्यवस्थित भाजले आहेत. आता या स्टेजवर आहेत ना आपल्याला घरगुती मसाले घालायचे आहेत. तर सर्वात अगोदर आपण एक 2 चम्मच आहे ना आगरी लाल तिखट घालूया, कारण मॅरिनेशनच्या वेळेसुद्धा घातलं होतं आणि अद्रक लसूणची पेस्टसुद्धा घातली होती, मिरचीची तिखट. त्याचबरोबर 1 चम्मच घालूया धणे पावडर, 1 चम्मच घालूया मित्रांनो याच्यात गरम मसाला, अख्खा गरम मसाला, आणि 1 चम्मच घालूया हळद आणि चवीनुसार घालूया मीठ. आपण मॅरिनेशनला सुद्धा घातलं होतं, त्यानंतर कांदा भाजायला सुद्धा मी थोडं मीठ घातलं होतं. आता हा जो मसाला आहे ना त्याला सुद्धा या वाटणासोबत भाजून घेऊया. थोडंसं घालूया याच्यात पाणी, जेणेकरून आपले मसाले जळणार नाहीत, याची तुम्ही काळजी घ्या आणि व्यवस्थित हा बॅटर आहे ना भाजून घ्या. तर चला मी हा बॅटर वगैरे भाजून घेतो. हा बॅटर एक 10 मिनटं व्यवस्थित भाजल्यानंतर जी आपण कलेजी आहे ना ती सुद्धा घालणार आहोत आणि एक 10 मिनटं व्यवस्थित तिला शिजवणार आहोत. तर ऑलमोस्ट एक 5 ते 10 मिनटं झाली आहेत. आपण फ्राय पॅनवरचं झाकण काढूया आणि पाहूया कंडिशन. तर पाहू शकता मित्रांनो, आपला जो ग्रेव्ही होती ना, जो वाटण होता ना, तो व्यवस्थित असा शिजला गेला आहे. आता खूप जणांची इच्छा असते की विदाऊट कांदा, म्हणजे कांदा टोमॅटोच्या व्यतिरिक्त सुद्धा तुम्ही बनवू शकता. फक्त लसूण आणि जो आपण वाटण बनवलं होतं ना, ओळ्या नारळाचा ओळा नारळ, अद्रक लसूण मिरची कढीपत्ता घालून तो तुम्ही वाटणावर सुद्धा बनवू शकता. पण कांदा टोमॅटोवर खूप छान अशी टेस्ट येते, जाडसर अशी ग्रेव्ही बनते आणि जी मटन कलेजी बनवतो सुखाना त्याला खूप छान असा स्वाद येतो. तर तुम्हाला जर आवडत असेल कांदा टोमॅटो तर तुम्ही कांदा टोमॅटोसुद्धा घालू शकता, नसेल आवडत तर तुम्ही फक्त वाटणावर बनवा. तर ऑलमोस्ट आपला मसाला तर रेडी आहे आणि इथे आपली जी कलेजी आहे तीसुद्धा व्यवस्थित अशी मॅरिनेशन झाली. आता या स्टेजवर ही संपूर्ण कलेजी घालूया आणि ह्याला सुद्धा आहे ना व्यवस्थित अशी शिजवूया. आता कलेजी हे शिजायला तर टाईम लागत नाही, एक 10 ते 15 मिनिटात शिजते, पण तुम्ही तुमच्या गरजेनुसार व्यवस्थित शिजवा. तर चला एकदा एकजीव करतो आणि 10 ते 15 मिनिटं ना व्यवस्थित हिला झाकून शिजवून घेतो वाफेवर, स्टीमवर, आणि झटपट बनवून तुम्हाला दाखवतो आगरी पद्धतीतली स्पायसी झणझणीत कलेजी मसाला. तर मित्रांनो ऑलमोस्ट एक 10 मिनटं झाली आहेत. पाहूया कंडिशन आपली जी मटन कलेजी आहे, जो आपण मटन कलेजी मसाला बनवतो त्याची. तर पाहू शकता रोगण वगैरे व्यवस्थित असा वर आला आहे. आपण याच्यात पाणी वगैरे घातलं नव्हतं, जो मटनची कलेजी होती ना त्याचाच पाणी ऑब्झर्व झाला आहे. त्यानंतर जी दही वगैरे घातली होती ना त्याच्याने छान असा पाणी सुटला आहे. आता या स्टेजवर आहे ना मित्रांनो थोडंसं पाणी घालूया आणि पाणी घालून आहे ना व्यवस्थित एक 10 मिनटं छान अशी शिजवूया. तर ज्याच्यात आपण मॅरिनेशन केलं होतं ना तेच पाणी आहे, तेच पाणी मी घातलं आहे. थोडंसं पाणी घालून आहे ना पुन्हा एक 10 मिनटं व्यवस्थित शिजवतो. आणि शेवटी ही जी कोथिंबीर आहे ना फ्रेश कोथिंबीर घालून आहे ना छान अशी गार्निशिंग करून एक 5 मिनटं असंच ठेवूया आणि सर्व करून दाखवतो तुम्हाला जी आपण मटन कलेजी मसाला बनवला आहे आगरी पद्धतीतला झणझणीत स्पायसी कशा प्रकारे काय आहे ते, आणि एक छोटासा रिव्ह्यू देतो. तर मित्रांनो तुम्हीसुद्धा आहे ना अवश्य या प्रकारचा आहे ना मटन कलेजी मसाला बनवा आणि आनंद घ्या. तर चला पाणी वगैरे घातलं आहे, तुमच्या गरजेनुसार तुम्हीसुद्धा घाला. आता याला एक 10 मिनटं व्यवस्थित शिजवतो आणि हे शिजून झाल्यानंतर कोथिंबीर वगैरे घालून आहे ना सर्व करून दाखवतो तुम्हाला आजची डिश रेसिपी जो आपण बनवला आहे मटन कलेजी मसाला. तर ऑलमोस्ट एक 10 ते 15 मिनटं झाले आहेत. आपण पाहूया कंडिशन जी आपली मटन कलेजी मसाला आपण बनवतोय त्याची. तर पाहू शकता मित्रांनो व्यवस्थित अशी शिजली गेली आहे. कलेजी शिजायला काय जास्त वेळ लागत नाही, एक 15 ते 20 मिनटं खूप आहेत. तर रोगण वगैरे छान असा वर आला आहे. मसालासुद्धा जी ग्रेव्ही आहे तीसुद्धा व्यवस्थित अशी शिजली गेली आहे. तर मित्रांनो पाहू शकता कंडिशन खूप छान अशी कंडिशन झाली आहे. मसाल्यात लटपट झाली आहे, खूप टेस्टी अशी दिसते, रंग असा खूप छान आला आहे. तर चला एक गॅसचा फ्लेम आहे ना बंद करतो आणि 5 मिनटं असंच ठेवतो. तर पाहू शकता आगरी पद्धतीतली बकऱ्याची लटपट अशी मटन कलेजी आपण आज बनवली आहे. रेसिपी तुमच्यासाठी मी ही केली आहे, रेडी केली आहे. तर चला सर्व करतो आणि सर्व करून आहे ना एक छोटासा रिव्ह्यू देतो कसं आणि का आहे ते. तर अवश्य तुम्ही बनवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल ना तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब.
आपला जो मटन कलेजी मसाला आहे ना आगरी पद्धतीतला तो रेडी झाला आहे. तुम्ही पाहू शकता कलेजीचे पीसेस, त्याचबरोबर जो मसाला खूप छान असा शिजला आहे. वर घातली फ्रेश कोथिंबीर गार्निशिंगसाठी आणि इथे घेतल्या तांदळाच्या भाकरी. तांदळाच्या भाकरीसोबत खूप छान अशी टेस्ट येते. तुम्हाला जे आवडेल तुम्ही त्याच्याबरोबर खा आणि आनंद घ्या. तर मित्रांनो व्हिडिओ आवडले असेल ना तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हीसुद्धा ह्या प्रकारची आहे ना मटन कलेजी मसाला अवश्य बनवा. तर मित्रांनो आजची आपली डिश रेडी झाली आहे. जो आपण मटन कलेजी मसाला बनवला होता आगरी पद्धतीत झणझणीत, तर पाहू शकता तुम्ही सर्वात अगोदर इथे जो वाटण आहे मसाला आहे तो व्यवस्थित असा शिजला गेला आहे. खूप छान अशी ग्रेव्ही झाली आहे. आपण याच्यातनं वर फ्रेश कोथिंबीर घातली आहे गार्निशिंगसाठी. इथे तांदळाच्या भाकरीसुद्धा आहेत मऊ लुसलुशीत. तर खूप छान अशी कलेजी मसाला आपला झाला आहे. तुम्ही पाहू शकता कलेजी खूप सुंदर अशी शिजली गेली आहे, खूप छान अशी शिजली गेली आहे. तर तोंडाला पाणी येतोय, एक बाईट घेतो, थोडा ग्रेव्ही मसाल्यात डीप करतोय. खूप सुंदर छान अशी शिजली गेली आहे. एक बाईट आपण आहे ना तांदळाच्या भाकरीसोबत घेऊया. इथे तांदळाची भाकर घेतली आहे, एक कलेजीचा पीस घेतला आहे, थोडा मसाला घेऊया. खडे मसाले वगैरे प्रॉपर असे शिजले गेले आहेत, पाहू शकता खूप सुंदर. जो वाटण घातलं होतं त्यानंतर अद्रक लसूण मिरचीची पेस्ट, कांदा टोमॅटो, घरगुती मसाले प्रॉपर असे शिजले गेले आहेत. तुम्ही ग्रेव्ही पाहू शकता, खूप सुंदर अशी थिक ग्रेव्ही झाली आहे. तर एक बाईट पुन्हा घेतो आणि व्हिडिओ इथं एंड करतो आणि याचा आनंद घेतो. तर मित्रांनो तुम्हीसुद्धा बनवा, तर पाहून घ्या एकदा, खूप छान सुंदर आहे. तर अशा प्रकारच्या रेसिपीज बनवत चला. व्हिडिओ आवडत असेल तर शेअर करत चला. भेटूया असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ओव्हरऑल मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये रेसिपीमध्ये तुम्हाला आगरी पद्धतीतली मटन कलेजी सुखा आपण बनवली आहे हे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. कोणते कोणते साहित्य वापरले आहेत, कशा प्रकारे काय काय केलं आहे, ही संपूर्ण माहिती दिली आहे. तर मित्रांनो I hope so तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, ही रेसिपी आवडली असेल, मटन कलेजी जी सुखा बनवली आहे मसाल्यात लटपट, तर आवडली असेल मित्रांनो तर अवश्य तुम्हीसुद्धा एकदा ट्राय करा आणि आनंद घ्या. तर भेटूया मित्रांनो असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदी राहा, हसत राहा. नमस्कार आणि धन्यवाद मित्रांनो.